नमस्कार मित्रांनो, DI share मार्केटमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहतोय, आता आपण जो ट्रेड घेतलेले आहेत, दोन ट्रेड घेतलेत आपण. सुरुवातीला आपण हा ट्रेड घेतला, एक मिनटं थोडंसं झूम करूया. हा ट्रेड घेतला आणि तो मायनसला गेला, म्हणजे $5 मायनसला गेल्यानंतर जर तिथे आपल्याला मार्केट पुन्हा जर इंडिकेट करत असेल की इथून ते फिरणार आहे, तर आपण तिकडे मग दुसरा ट्रेड घेतो आहे. तर आपण हा बायचा ट्रेड घेतला होता, जो आत्ता आपल्याला दिसतोय की काहीतरी $8 मायनस आहे, $8. आणि त्यानंतर तो खाली आल्यानंतर आपण इथे दुसरा ट्रेड घेतला, परंतु मार्केटने अजून आपल्याला चकवा दिला आणि मार्केट अजून खाली आलं. त्यामुळं आपण काय करत गेलो की जसजसं ते खाली येत गेलं त्यानंतर आपण ते जे ट्रेड होते की नाही ते तसेच ठेवले. याला कारण सांगतो मित्रांनो की ट्रेडिंग करताना नेहमी आपल्याकडे कॅपिटल जास्त असावं आणि लॉट साईज जी आहे ती लहान घ्यावी. आपण मायक्रो लॉट घेतला आहे 0.01, पाहू शकताय तुम्ही. हा 0.01चा म्हणजे मायक्रो लॉट आहे, एकदम छोटा. आणि त्यामुळे झालं काय की जरी ते मायनसला गेलं तरी पण आपल्याला आपलं नुकसान कमी होतं, म्हणजे जास्त नुकसान नाही होत. आणि म्हणून आपण हे $8 मायनसला गेल्यानंतर तिथे आपण दुसरा ट्रेड घेतला आणि तोसुद्धा मायनसला गेला, म्हणजे लॉसमध्ये होतो आपण. पण मग आपण काय केलं की जसजसं ते खाली जात होतं तर आपल्याला माहीत आहे की आपण काय करतो आहे की खाली गेल्यानंतर मग तिसरा ट्रेड टाकतो आहे. तर तसंच करता करता आपण आत्तापर्यंत $14.36 एवढं प्रॉफिट काढलं आहे. आणि आता पुन्हा मार्केट जिथे आपण जो दुसरा ट्रेड घेतला होता तो ट्रेडसुद्धा आता प्रॉफिट दाखवतो. बघा इथे पाहू शकताय, हां हे जे आहे ना हे ग्रीन कलरमध्ये दिसतं ते प्रॉफिट 40 सेंट एवढं प्रॉफिट आता आपल्याला दाखवतं. तर जसजसं ते वर जाईल तसं पहिला ट्रेड हा रिकवर होतील. मग असे $8 होते, आता $6 काहीतरी दिसतात, $7. आणि हा जो आहे तो सुद्धा मायनसमध्ये होता, म्हणजे लॉसमध्ये होता, तो सुद्धा आता प्रॉफिटमध्ये दाखवत आहे. तर आपल्याला खात्री आहे की मार्केट इथून वर जाईल आणि आपल्याला आणखी प्रॉफिट मिळेल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनासुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. ट्रेडिंग आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्रेडिंग करतो आहे की बऱ्याचदा काय होतं की ट्रेड घेतल्यानंतर मग त्याचा SL आणि TP लावला जातो. आपण SL लावला की तो लांबचा SL लावतो, की जेणेकरून आपल्याला जर खात्री असेल तर लक्षात घ्या, तुम्ही SL लावायचाच आहे, स्टॉप लॉस लावायचाच आहे, कारण आपलं नुकसान होऊ नये असं मला वाटतं. त्याच्यामुळं तुमचं नुकसान होऊ नये असं मला वाटतं आणि म्हणून तुम्ही SL लावायचाच आहे, कारण तुम्ही नवीन आहात आणि जेव्हा तुमची यामध्ये चांगली प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला तो कॉन्फिडन्स येईल आणि मार्केट अपट्रेंड आहे की डाऊन ट्रेंड आहे हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तुम्ही त्याच्यात वेगवेगळे प्रयोग करू शकता. परंतु आत्ता सध्या तुम्हाला SL आणि TP लावणं आहे. आपण TP लावलेला आहे बघा, हे जे व्हाईट लाईन दिसतात हे TP आहेत. आणि आता पाहूया की मार्केट वर जातं का. हा जो दुसरा ट्रेड आपण घेतला होता तो प्रॉफिटमध्ये आहे आणि पहिला जो ट्रेड आहे तो रिकवर होत आला आहे. तर पाहूया, आता वाट पाहणं आहे. सकाळपासून आपण वाट पाहत होतो आणि त्यानंतर बघा सकाळी आपण काहीतरी 8:39 पहिला ट्रेड घेतला होता आणि त्यानंतर म्हणजे हा जो ट्रेड आहे की नाही, हा जो ट्रेड दिसतो आपल्याला जो आता $7 लॉसला आहे तो सकाळी घेतलेला आहे आपण आणि आपल्याला खात्री होती की मार्केटवर जाईलच, पण तरीसुद्धा मार्केट काय आपल्या मनासारखं चालत नाही. ते खाली आलं, खाली आल्यानंतर आपण दुसरा ट्रेड घेतला, त्यानंतर ते $4 पुन्हा दुसरा ट्रेड आपल्याला प्रॉफिट दाखवत होता, परंतु आपण क्लोज नाही केला. आणि पहिला जो ट्रेड आहे तो रिकवर होत आला होता आणि तरीसुद्धा आपण थांबून राहिलो. मार्केट आणखी खाली आलं, खाली आल्यानंतर आपण पुन्हा ट्रेड घेतला आणि असं करत करत आपल्याला आत्तापर्यंत $14.36 एवढं प्रॉफिट मिळालेलं आहे. आणि आत्ता हा जो दुसरा ट्रेड आहे तो सुद्धा प्रॉफिटमध्ये आहे. पाहूया आपण, काहीतरी 60-70 सेंट्स एवढं प्रॉफिट दाखवतं इथे, हे बघा.
आणि मार्केट अजून वर जाईल. पहिला जो ट्रेड आहे तो रिकवर होतील आणि दुसरा ट्रेड आपल्याला प्रॉफिट देते येईल. आणि हे आपल्याला आता कंटिन्यू ठेवायचं आहे. आणि जरी आपण हे दोन्ही पण ट्रेड आता क्लोज केले तरीसुद्धा आपण प्रॉफिटमध्येच आहोत, कारण आपलं आतापर्यंतचं प्रॉफिट झालेलं आहे $14 आणि 36 सेंट्स. $14 म्हणतोय हां मित्रांनो मी. हे डॉलर्स जे आहेत ते एका डॉलरची किंमत आत्ता काहीतरी आजचा मी रेट नाही बघितला, पण तरी पण 88 ते 89 रुपये एवढं एका डॉलरची इंडियन रुपीज किंमत आहे. तर आता हे $14 गुणिले 88 रुपये किंवा 89 रुपये असं तुम्ही मल्टिप्लिकेशन करू शकता आणि किती येतं ते बघा. पुन्हा आपण चार्टवर जाऊया आणि बघा आता जो दुसरा ट्रेड होता तो सुद्धा थोडासा खाली आला आहे, परंतु तो आणखी थोडासा वर जाईल आणि आपल्याला प्रॉफिट देईल अशी आपल्याला खात्री आहे आणि म्हणून आपण थांबून राहिलो आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ट्रेडिंग करून तुम्ही दिवसभरात कितीही ट्रेड घेऊ शकता. कितीही वेळा तुम्ही ट्रेड घ्या, क्लोज करा, हे करू शकताय आणि त्याच्यातून आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं. आता इथे पाहू शकताय तुम्ही, हा जो ट्रेड मी घेतला होता त्यामध्ये मला $1 आणि 92 सेंट्स एवढं प्रॉफिट मिळालं आहे. हा आहे 57 सेंट. त्यानंतर हा $1 आणि 15 सेंट्स हे पाहू शकताय. तर अशा पद्धतीने आपण हे ट्रेडिंग करू शकताय. बघा आता इकडे हे $2 आणि 81 सेंट एवढं प्रॉफिट दिसतं आणि अशाच पद्धतीने आपण हे ट्रेडिंग करत आलो आहे. दिवसभरात तुम्ही किती वेळा ट्रेड घेऊ शकताय. आपण मित्रांनो 5 मिनिटाची टाईम फ्रेम वापरली आणि लॉट साईज जी आहे ती मायक्रो लॉट 0.01 घेतलेला आहे आणि आपण आता गोल्डमध्ये ट्रेडिंग करतोय. इथे तुम्ही पाहू शकता, एक मिनटं, हे बघा XAUUSD हे जे आहे तर हे आपण गोल्डमध्ये ट्रेडिंग करतोय सध्या आणि पाहूया आता आपल्याला काय रिझल्ट मिळतोय. आपल्याला रिझल्ट चांगलाच मिळालेला आहे आतापर्यंतचा, पाहू शकताय. आणि तरीसुद्धा आपण अजून थांबून राहिलेलो आहे. मित्रांनो, पुन्हा मार्केट साईडवेज झालं आहे, पण आपल्याला खात्री आहे की इथून मार्केट वर जाईलच आणि आपल्याला प्रॉफिट मिळेल.
मित्रांनो, आपल्याला खात्री आहे की मार्केट वर जाईल आणि तरीसुद्धा ही जी कॅन्डल आता तयार झाली आहे ती रेड कॅन्डल तयार झाली, म्हणजे मार्केट खाली आलं आहे. पण तरी आपल्याला खात्री आहे की इथून ते पुन्हा वर जाईल आणि आपल्याला प्रॉफिट मिळेल. मित्रांनो बघा, आपल्याला जी खात्री होती की जरी ती रेड कॅन्डल तयार झाली असेल तरी पण मार्केट पुन्हा वर जाईल आणि तसंच झालं. आता ग्रीन कॅन्डल तयार व्हायला लागली आणि ती त्या रेड कॅन्डलला क्रॉस करून वर गेलेले आहे आणि आता आपल्याला प्रॉफिट दिसत आहे. मित्रांनो, जशी आपल्याला खात्री आहे की मार्केट वर जाईल आणि आपल्याला प्रॉफिट मिळेल, तर त्याच पद्धतीने मार्केट वर चाललं आहे आणि पाहू शकतो आपण की आता हा जो ट्रेड आहे तो प्रॉफिटमध्ये आहे. बघा, $1 आणि $2च्या आसपास हा प्रॉफिट दाखवतो आता. आणि आता व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून आपण हा क्लोज करूया इथे, कारण तुम्ही पाहू शकताय आत्तापर्यंत आपलं जे प्रॉफिट झालं आहे ते $15 आणि 97 सेंट्स म्हणजे $16 आहे. आणि आता हे काहीतरी $2च्या वर, हे बघा इथे पाहू शकताय तुम्ही, हे बघा $2 हे प्रॉफिट दिसत आहे. तर आपण आता हा ट्रेड इथे क्लोज करू शकतोय. अजून तो वर जाईल याची आपल्याला खात्री आहे आणि अजून प्रॉफिट मिळेल, पण तरीसुद्धा 10 मिनिटांपेक्षा जास्त व्हिडिओ मोठा झालेला आहे आणि म्हणून आपण आता इथे स्टॉप करतोय. तर अधिक माहितीसाठी नक्की संपर्क साधा DI Traders आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून त्याचा उपयोग तुमच्या सर्व मित्रांना होईल. Thank you so much.